महानंदा ही महाराष्ट्रातल्या सर्व सहकारी दूध संस्थांची शिखर संस्था मानली जाते. गेल्या अनेक दिवसांपासून महानंदा एन डी डी बीकडे हस्तांतरित करण्याच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं होतं. महानंदाचे रूपाने आणखी एक प्रकल्प गुजरातला जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. अखेर मंगळवारी महानंदाचे अध्यक्ष राजेश परजणे यांच्यासह सर्व संचालकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून याचे पत्र महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले आहे. याबाबत बुधवारी कोपरगाव येथे राजेश परजणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ म्हणजेच महानंद हे सध्या आर्थिक अडचणीतून मोठ्या प्रमाणात चाललेले असल्याकारणाने गेल्या पाच सहा महिन्यापासून राष्ट्रीय दूध विकास महामंडळाला म्हणजे एन डी डी बीला महासंघ हस्तांतर करण्याबाबतची चर्चा संचालक मंडळाच्या बैठकीत चर्चा झालेली होती आणि संचालकांनी एकमुखी मान्यता देऊन तो शासनाने एन डी डी बीला द्यावा असं ठराव करून आम्ही पाठवलेला होता. पण त्यात शासनाने परत फेरप्रस्ताव मागितला असल्याकारणाने एन डी डी बीने परत फेरप्रस्तावही दिला आणि तो काल आमच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही तो मान्य करून शासनाला परत पाठवलेला आहे. शासनाला विनंती करीत असताना ती मदत म्हणून द्या किंवा सॉफ्ट लोन म्हणून द्या किंवा भागभांडवल स्वरूपात आपण महासंघाला ते उपलब्ध करून दिल्यास त्याची परतफेड एन डी डी बीच्या माध्यमातून शासनाला परत होऊ शकेल असं त्यामागचा उद्देश आहे. हा निर्णय करीत असताना अध्यक्ष म्हणून मी असेल किंवा आमचे सन्मान्य उपाध्यक्ष सन्मान्य आमदार माणिकराव कोकाटे साहेबांनी माझे इतर सर्व सहकारी संचालक मित्र यांनी कालच्या निर्णय प्रक्रियेला सकारात्मक प्रतिसाद देता एन डी डी बीची प्रमुख अट होती का शासनाने पैसे द्यावेत आणि दुसरी देत असताना संचालक मंडळाचं अस्तित्व त्यांना मान्य होणार नव्हतं, तिथं प्रशासक म्हणून एन डी डी बी पाहिजे आणि म्हणून महासंघ टिकला पाहिजे या भावनेतून आम्ही काल व्यवस्थापकीय संचालकाकडे आमचे सर्वांचे राजीनामे सादर केलेले आहे. शासनाला आपल्या माध्यमातून आमची विनंती राहणार आहे. सदर प्रस्ताव शासनाला ताबडतोब आम्ही काल पाठवायला सांगितलेला होता, तो आज किंवा उद्या शासनापर्यंत तो सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. आता माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा माननीय दुग्ध विकास मंत्री विखे पाटील साहेब असतील, यांचा सकारात्मक प्रतिसाद या सगळ्या बाबींमध्ये आहे. आता याच्यात तातडीने लवकरात लवकर निर्णय प्रक्रिया घेऊन एन डी डी बीला सदर महासंघ हस्तांतर करून राज्यातल्या दूध धंद्याला बळकटीकरण देण्याचं काम शासनाने लवकरात लवकर करावं असं आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
तिथून मागं देखील आपण स्पष्ट केले, मात्र वारंवार जे विरोधकांकडून आरोप केले जातात की हा प्रकल्प जे आहे महानंदा हा गुजरातला जाणार आहे, गुजरातकडे आपण सुपूर्द करतो बा, कसं करतो?
ते मी मागे आपल्याशी संवाद साधताना सांगितलं होतं, चुकीचा आरोप आहे. महानंद कुठंच जाणार नाही, महानंद महाराष्ट्रातच राहणार आहे.
आणि देशातली जी आपली शिखर संस्था आहे, सहकाराला बळकटीकरण देण्याचं जे काम एन डी डी बीच्या माध्यमातून प्रत्येक राज्यात केलं जातं, ते काम आपण महासंघाला केलं जाणार आहे. महासंघाचं पुनर्जीवन झाल्यानंतर, सुस्थितीत आल्यानंतर परत आपल्याकडं संचालक बोर्डाकडे ते हस्तांतर होईल. त्याच्यामुळे हे जे काही आरोप आहेत किंवा चुकीची दिशाभूल केली जाते, गुजरातमध्ये जाईल, आनंदला जाईल किंवा अमोलला जाईल, असं कोणताही प्रकार याच्यातून होणार नाही. आज आसाम राज्यामध्ये एन डी डी बी करते, आज राजस्थानमध्ये एन डी डी बीने केले किंवा अनेक राज्यांमध्ये एन डी डी बी त्या राज्यातल्या शिखर संस्थांना मदत करते. आपल्या जळगाव दूध संघाला, जळगाव दूध संघ अडचणीत असताना दररोज तीन चार हजार लिटर दूध संकलन तिथं होत असताना तिथं आज तीन लाख लिटरपर्यंत दूध संकलन होतं आहे आणि सुस्थितीत आल्यानंतर परत तिथं संचालक मंडळाच्या ताब्यात दिलेलं आहे. त्याच्यामुळे माझं सर्व राजकीय जाणकार मंडळींना नम्र आव्हान राहणार आहे, अशी चुकीची राजकीय दिशाभूल किंवा टीका टिप्पणी करून सहकारातली ही राज्यातली शिखर संस्था संपू नये, असंच मी सर्वांना आवाहन करेल.
वारंवार आरोप करताय, भ्रष्टाचाराचे आरोप करताय. राहत्याच्या सभेत देखील त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले की विखे पाटलांचे मेहुणे यांनी भ्रष्टाचार केल्यावर कसं बघता याकडे?
मला वाटतं संजय राऊतांची टीका टिप्पणी फारशी मनावर घेणारी नसती. एक तर त्यांच्या सामाजिक संतुलन बिघडलं असल्याचे अनेक राज्यातले ज्येष्ठ मंडळींनी त्यांच्याबाबत मत व्यक्त केलेलं आहे. मी ते राज्यातले एक जबाबदार घटक आहे, राज्यसभेचे खासदार आहेत आणि त्यांच्यासारख्या हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या हाताखाली काम केलेल्या माणसाने असं वक्तव्य करून पक्ष संपवलेला असेल, त्यांच्याकडून आपण बाकीची काय अपेक्षा करणार आहे? आणि म्हणून त्यांनी राजेश परजणेच्या काळात भ्रष्टाचार झालेला असेल तर हे सिद्ध करावं. मी रा सहकारातलं राजकारणातून निवृत्ती घ्यायला मी तयार आहे आणि सिद्ध नाही झालं तर त्यांनी राजकारणातून निवृत्ती घ्यावी असं माझं आव्हान राहील.